सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
गुढीपाडव्यानिमित्त कुडाळ शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक व माजी मुख्यमंत्री नारायण राणेंनी पालखीचे दर्शन घेतलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कुडाळ शहरात गुढीपाडव्यानिमित्त प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत महिला वर्गाचा मोठा सहभाग होता. या प्रभात फेरीत असलेल्या पालखीचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी दर्शन घेतले. या प्रसंगी युवा नेते आमदार नितेश राणे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत, तालुकाध्यक्ष विनायक राणे, संध्या तेरसे, नगरसेवक राकेश कांदे, नगरसेविका साक्षी सावंत, अश्विनी गावडे, महिला शहराध्यक्षा रेखा काणेकर, दादा साहिल तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.